नमस्कार शेतकरी मित्रांनो, पंजाब डख यांच्या मते आजचा हवामान अंदाज. नांदेडमध्ये अतिवृष्टी, मराठवाड्यावर पावसाचे गडदचावट आणि आता कमी दाबाचे क्षेत्र थेट विदर्भावर सक्रिय झाले आहे. आज एकतीस ऑगस्ट सकाळचे पाच वाजले आहेत. येणारे चोवीस तास आपल्यासाठी कसे असतील, कोणकोणत्या जिल्ह्यांना सतर्क राहायचे आहे याचा सविस्तर आणि अचूक आढावा घेऊया. सर्वात आधी पाहूया सध्याची स्थिती. बंगालच्या उपसागरात तयार झालेले कमी दाबाचे क्षेत्र आता थेट आपल्या विदर्भावर सक्रिय झाले आहे आणि याचा सर्वाधिक प्रभाव त्याच्या दक्षिण पश्चिम भागांमध्ये म्हणजेच मराठवाड्यावर दिसून येत आहे. सकाळच्या सॅटेलाईट चित्रांमध्ये हे स्पष्ट दिसते. आम्ही दिलेल्या अंदाजानुसार नांदेडमध्ये अतिवृष्टी झाली आहे. सध्या हिंगोली, परभणी आणि नांदेडच्या भागांमध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस सुरू आहे. वाशिम आणि यवतमाळकडेही पावसाचे सरी दिसत आहेत, तर सिंधुदुर्गातही जोरदार पावसाचे ढग आहेत. राज्याच्या बहुतांश भागांमध्ये ढगाळ हवामान आहे, मात्र पावसाचा जोर कमी आहे. आता वळूयात सर्वात महत्त्वाच्या भागाकडे म्हणजेच येत्या चोवीस तासांच्या अंदाजाकडे. सर्वाधिक पावसाची शक्यता अमरावती, हिंगोली, नांदेडचे उत्तरेकडील भाग, यवतमाळचा पश्चिम भाग, परभणी, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार आणि बुलढाणा या मोठ्या पट्ट्यात आहे. या भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह मध्यम ते अनेक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. याव्यतिरिक्त नाशिक आणि अहमदनगरचे पूर्व व उत्तरेकडील भाग तसेच धाराशिव, लातूर, नांदेडचा उर्वरित भाग, यवतमाळ, वर्धा आणि नागपूर या जिल्ह्यांमध्येही काही ठिकाणी मध्यम ते जोरदार सरींची शक्यता आहे. मात्र येथे पाऊस सर्वदूर नसेल. कोकण आणि घाटमध्याचा विचार केल्यास मुंबई, ठाणे, पालघरपासून सिंधुदुर्ग, गोव्यापर्यंत संपूर्ण किनारपट्टीवर काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार सरी बरसतील. याउलट अहमदनगर, पुणे, सोलापूरच्या काही भागांमध्ये हलक्या ते मध्यम सरींची शक्यता आहे. तर सातारा, सांगली, कोल्हापूर आणि पूर्व विदर्भातील भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये क्वचितच हलक्या सरींची शक्यता असून मोठ्या पावसाचा अंदाज नाही. तर हा होता आज सकाळचा सविस्तर हवामान अंदाज. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलदगतीने पोहोचवत राहू. त्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल.
राज्यामध्ये पुढील दोन दिवस मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. काही जिल्ह्यांमध्ये सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पाऊस कोसळेल असाही अंदाज आहे. मुंबई, ठाणे, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, नागपूर, वर्धाला ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. महाराष्ट्रात सध्या पावसानं थैमान घातलं आहे. गेल्या काही दिवसांपासून निसर्ग आपलं रौद्र रूप दाखवित आहे आणि आता हवामान खात्याने एक धक्कादायक आणि चिंताजनक अंदाज जाहीर केला आहे, जो प्रत्येक महाराष्ट्रीयन नागरिकाला, विशेषतः शेतकऱ्यांना आणि कोकण घाट माथा, मराठवाडा, विदर्भ येथील रहिवाशांना सावध करणार आहे.
पुढील बारा ते पंधरा तास हे राज्यातील अनेक जिल्ह्यांसाठी अत्यंत धोकादायक असणार आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील काही भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. विशेषतः बारा जिल्ह्यांना रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे, तर काही ठिकाणी ऑरेंज आणि येलो अलर्ट देण्यात आले आहेत. यामुळे नद्यांना पूर येण्याची शक्यता आहे, रस्त्यांवर पाणी साचण्याचा धोका आहे आणि काही ठिकाणी ढगफुटीसारख्या गंभीर परिस्थिती निर्माण होण्याची भीती आहे. हवामान खात्याने हा इशारा इतका गंभीरपणे दिला आहे की येत्या काही तासांत महाराष्ट्रातील काही भागांमध्ये गेल्या दहा वर्षातील सर्वात मोठा पाऊस पडण्याची शक्यता आहे. या पावसाचा जोर इतका प्रचंड असेल की कच्ची घरे कोसळण्याची भीती आहे, झाडे उन्मळून पडण्याची शक्यता आहे आणि वीज पुरवठा खंडित होऊ शकतो. विशेषतः बारा जिल्ह्यांमध्ये ढगफुटीचा धोका आहे आणि त्यापैकी पाच जिल्ह्यांमध्ये चक्रीवादळाचा गंभीर धोका निर्माण झाला आहे. हवामान खात्याने सांगितलं आहे की बंगालच्या उपसागरात तयार झालेला कमी दाबाचा पट्टा आता अत्यंत तीव्र झाला आहे. अरबी समुद्रातून येणाऱ्या बाष्पयुक्त वाऱ्यांमुळे या प्रणालीची तीव्रता अनेक पटींनी वाढली आहे. या दोन प्रणालींच्या संगमामुळे हवेत चक्राकार परिस्थिती निर्माण झाली आहे, ज्यामुळे काही जिल्ह्यांमध्ये ताशी एकशे वीस ते एकशे पन्नास किलोमीटर वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. यामुळे घरांवरील पत्रे उडण्याचा धोका आहे आणि रस्त्यांवर पाणी साचून पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते. हवामान खात्याने बारा जिल्ह्यांची यादी जाहीर केली आहे, ज्यामध्ये पुणे, सातारा, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई, नांदेड, हिंगोली, जालना, नागपूर आणि भंडारा यांचा समावेश आहे. या जिल्ह्यांमध्ये पुढील बारा तासात ढगफुटी सदृश पाऊस पडण्याची शक्यता आहे. विशेषतः पुणे जिल्ह्यातील खडकवासला धरण परिसरात पाण्याचा विसर्ग वाढल्याने नदीकाठच्या गावांना धोका आहे. सातारा जिल्ह्यातील कोयना आणि महाबळेश्वर परिसरात दरडी कोसळण्याची भीती आहे. कोल्हापूर आणि रत्नागिरीतील चिपळूण, खेड, राजापूर यांसारख्या भागात अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. सिंधुदुर्ग आणि रायगडच्या किनारपट्टीवर सोसाट्याचा वारा आणि प्रचंड पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचा इशारा देण्यात आला आहे. या सगळ्या परिस्थितीत नागरिकांना अत्यंत सावधगिरी बाळगण्याचा सल्ला देण्यात आला आहे. जर तुम्ही या बारा जिल्ह्यांपैकी कोणत्याही जिल्ह्यात राहत असाल तर घराबाहेर पडू नका, असा तातडीचा आदेश हवामान खात्याने दिला आहे. शेतकऱ्यांनी आपली जनावरे आणि गुरे सुरक्षित ठिकाणी हलवावीत आणि शेतात असाल तर तात्काळ आश्रय घ्यावा, कारण हा पाऊस केवळ पाऊस नाही तर त्यासोबत येणारी वादळी वारे आणि विजांचा कळकळाट यामुळे परिस्थिती आणखी गंभीर होऊ शकते. विशेषतः रात्री दोन वाजताच्या सुमारास मुसळधार पाऊस आणि चक्रीवादळाचा धोका या बारा जिल्ह्यांपैकी पाच जिल्ह्यांसाठी अत्यंत गंभीर आहे. या पाच जिल्ह्यांमध्ये पुणे, सातारा, कोल्हापूर, रायगड आणि रत्नागिरी यांचा समावेश आहे. हवामान अभ्यासक पंजाबराव डख साहेबांनी देखील या पावसाबाबत सविस्तर अंदाज व्यक्त केला आहे. त्यांनी सांगितलं आहे की दोन सप्टेंबरपर्यंत महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागात जोरदार पाऊस पडेल. काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम पाऊस असेल. कोकण आणि मध्य महाराष्ट्रात एकतीस ऑगस्टला पावसाचा जोर वाढेल आणि मुंबईतही पावसाची तीव्रता जाणवेल.
यवतमाळ, नांदेड, परभणी, लातूर, बीड, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर आणि भंडारा येथे जोरदार पाऊस पडेल. विशेषतः मराठवाडा आणि विदर्भात एकतीस ऑगस्टच्या दुपारनंतर पावसाचा जोर वाढेल. पंजाबराव डख यांनी असंही सांगितलं आहे की तीन ते पाच सप्टेंबर दरम्यान पावसाचा जोर काहीसा कमी होईल आणि काही ठिकाणी हलकी उघडीप मिळेल. पण सहा सप्टेंबर ते सात सप्टेंबर दरम्यान पुन्हा पाऊस जोर धरेल. या काळात मुंबई, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, अहमदनगर आणि विदर्भातील वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती, बुलढाणा आणि वाशिम येथे जोरदार पाऊस पडेल. मराठवाड्यातील नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर, बीड, धाराशिव, सोलापूर आणि छत्रपती संभाजीनगर येथेही पावसाचा जोर असेल. विशेष म्हणजे अहमदनगरमधील कडा आष्टी, सोलापूरमधील आटपाडी आणि जालनामधील रोहिलागड यांसारख्या दुष्काळी भागातही चांगला पाऊस पडेल, ज्यामुळे शेततळी आणि तलाव भरतील. पण हा पाऊस शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरेल की नुकसानकारक हे सांगणं कठीण आहे, कारण यंदाचा पावसाळा अत्यंत विचित्र आहे. काही ठिकाणी पाऊस पूर्णपणे थांबेल तर काही ठिकाणी ढगफुटीसारखा तीव्र पाऊस कोसळेल. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या पिकांचं नियोजन करताना विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. हवामान खात्याने सांगितलं आहे की या बारा जिल्ह्यांमध्ये पिकांचे नुकसान होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या पिकांचे संरक्षण करण्यासाठी तातडीने उपाययोजना करणं गरजेचं आहे. हवामान खात्याने असंही सांगितलं आहे की काही जिल्ह्यांमध्ये पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण होण्याची शक्यता आहे. विशेषतः धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अहमदनगर, सोलापूर, उशी, लातूर आणि बीड या जिल्ह्यांमध्ये पाऊस कमी होईल किंवा बंद होण्याच्या मार्गावर आहे. या भागात पाण्याची टंचाई भासण्याची भीती आहे. याउलट रेड अलर्ट असलेल्या बारा जिल्ह्यांमध्ये पाणीच पाणी होण्याची शक्यता आहे. ही परिस्थिती इतकी गंभीर आहे की ऑगस्ट महिन्यात महाराष्ट्रात दोन टोकाच्या परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. एकीकडे पुराचा धोका तर दुसरीकडे पाण्याची टंचाई. या सगळ्या परिस्थितीचा उलगडा समजून घेण्यासाठी आपल्याला थोडं मागे जावं लागेल. यंदाच्या पावसाळ्याची सुरुवातच विचित्र झाली होती. मे महिन्यापासूनच हवामानाचा खेळ सुरू झाला होता. गेल्या एकशे एक वर्षात मे महिन्यात इतका विचित्र पाऊस कधीच पडला नव्हता. मे महिन्यात अवकाळी पावसाने सर्वांना आश्चर्यचकित केलं होतं. त्यावेळी सर्वांना वाटलं होतं की वरुण राजा लवकर प्रसन्न झाला आहे, पण खरं तर हे निसर्गाचा एक इशारा होता जो आपल्याला तेव्हा समजलाच नव्हता. मे महिन्यात बंगालच्या उपसागरात एक विचित्र हवामान प्रणाली तयार होत होती, ज्याला शास्त्रज्ञांनी विपर्यन असं नाव दिलं होतं. हे विपर्यन म्हणजे पावसाची उलथापालथ करणारी प्रणाली होती. या प्रणालीनं मे महिन्यात प्रचंड बाष्प गोळा करून महाराष्ट्राच्या काही भागात अवकाळी पाऊस पाडला. यामुळे पावसाळ्याची सुरुवातच चुकीची झाली. जून महिन्यातही हीच प्रणाली कायम होती. शेतकरी आकाशाकडे डोळे लावून पावसाची वाट पाहत होते, पण त्यांना निराशाच हाती आली.
केरळमध्ये मान्सून दाखल झाला होता, पण महाराष्ट्रात येण्यास त्याला बराच वेळ लागला होता. याचं कारणही हीच विपर्ययन प्रणाली होती. ही प्रणाली बंगालच्या उपसागरात स्थिर होती आणि अरबी समुद्रातून येणाऱ्या बाष्पयुक्त वाऱ्यांना कमकुवत करीत होती. त्यामुळे जून महिन्यात कोकण किनारपट्टी आणि काही मोजक्याच जिल्ह्यात शिवाय महाराष्ट्रात पावसाने दडी मारली. मराठवाडा, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात पेरण्या खोळंबल्या. शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर चिंतेच्या रेषा. मधल्या जून महिना जवळपास कोरडाच गेला. आता सप्टेंबर महिन्यातही हीच परिस्थिती कायम असणार आहे. हवामान खात्याने दहा सप्टेंबरपर्यंतचा अंदाज जाहीर केला आहे. जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, कळवण, सटाणा, अहमदनगरच्या उत्तरेकडील भाग, वैजापूर, बुलढाणा, अकोला, परतवाडा आणि अमरावतीच्या सीमालगतच्या पट्ट्यात विखरून स्वरूपात पाऊस पडेल. या भागात दहा ते वीस मिनिटांच्या हलक्या सरी पडण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांनी या काळात शेतीची कामं सावधपणे करावीत, कारण पावसाचा जोर कमी असेल. परभणी, हिंगोली, लातूर, नांदेड, वाशिम, पश्चिम बीड, धाराशिव, सोलापूर, जालना आणि छत्रपती संभाजीनगर येथे दहा सप्टेंबरपर्यंत विखरून स्वरूपात पाऊस पडेल. काही ठिकाणी हलक्या सरी तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. तीन सप्टेंबरपासून सूर्यदर्शन होण्याची शक्यता आहे. या काळात शेतकऱ्यांनी फवारणी, कापणी यासारखी कामं करून घ्यावीत. विशेषतः उडीद पिकाची कापणी करणाऱ्या शेतकऱ्यांनी ती लवकरात लवकर करून घ्यावी. पूर्व आणि पश्चिम विदर्भात वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, अमरावती येथे दोन सप्टेंबरपर्यंत ढगाळ वातावरण आणि तुरळक ठिकाणी हलक्या सरी पडतील. तीन सप्टेंबरपासून या भागात सूर्यदर्शन होईल आणि हा काळ शेतीच्या कामांसाठी उत्तम असेल. पश्चिम महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर या भागात आजपासून हलका पाऊस पडेल. तीन सप्टेंबरपासून सूर्यदर्शनाला सुरुवात होईल, पण सतरा सप्टेंबरपासून पुन्हा एकदा जोरदार पावसाला सुरुवात होईल. कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, परभणी, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर आणि अहमदनगरच्या दक्षिणेकडील भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. शेतकरी बांधवांसाठी हा काळ अत्यंत महत्त्वाचा आहे. यंदाचा पावसाचे वेळापत्रक पूर्णपणे बिघडलेलं आहे. काही ठिकाणी मुसळधार पाऊस कोसळणार आहे, तर काही ठिकाणी पाऊसच पडणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या पिकांचे नियोजन करताना विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. हवामान खात्याने सांगितलं आहे की या बारा जिल्ह्यांमध्ये पिकांचे नुकसान होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या पिकांचे संरक्षण करण्यासाठी तातडीने उपाययोजना करणं गरजेचं आहे. हवामान खात्याने असंही सांगितलं आहे की काही जिल्ह्यांमध्ये पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण होण्याची शक्यता आहे. विशेषतः धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अहमदनगर, सोलापूर, धाराशिव, लातूर आणि बीड या जिल्ह्यांमध्ये. या सगळ्या परिस्थितीत अफवावर विश्वास ठेवू नका. हवामान खात्याचा अधिकृत अपडेट्सकडे लक्ष ठेवा आणि अनुभवी हवामान अभ्यासकांचा सल्ला घ्या. जर तुमचा जिल्हा या बारा जिल्ह्यांपैकी एक असाल तर तुम्हाला रेड अलर्ट देण्यात आला आहे. गरजेशिवाय घराबाहेर पडू नका आणि तुमच्या पिकांचं आणि स्वतःचं रक्षण करण्यासाठी योग्य ती खबरदारी घ्या. हवामान खात्याच्या या सविस्तर अंदाजामुळे तुम्हाला तुमच्या जिल्ह्यातील पावसाचे स्वरूप समजास मदत होईल. आतापासूनच शेतीच्या कामाचे नियोजन करा आणि पावसाच्या या अनिश्चिततेत आपल्या पिकांचे नुकसान टाळण्यासाठी सावध राहा. या पावसाळ्याने महाराष्ट्राला खऱ्या अर्थाने आव्हान दिलं आहे,
पण सावधगिरी, नियोजन आणि योग्य माहितीच्या जोरावर आपण या संकटाला सामोरे जाऊ शकतो. हवामान खात्याचे अपडेट नियमितपणे तपासत रहा आणि आपल्या परिसरातील हवामानाचा अंदाज घेत रहा. धन्यवाद.